कुणीही या. हो, आमच्या जगद्गुरु तुकोबाराने महाराज या हा साधना जे आहे महाराज, या हा साधन महाराज हो साधन परिपूर्ण करून घेण्यासाठी महाराज कुणी या. या रे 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 भलत्या नारी नर, या रे भलत्या नारी नर. अरे करावा विचार, करावा विचार, करावा विचार, करावा विचार. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाची महाराज. हा हा या ठिकाणी महाराज परमार्थ करण्यासाठी आपण जे महाराज या धर्म मंडपामध्ये आहोत, हा महाराज या धर्म मंडपामध्ये आहोत, एका जातीचे आहोत का, एका स्वरूपाचे आहोत का महाराज? हा हे नाही, या ठिकाणी श्रीमंतच आहोत का, गरीब आहोत का सांगा तुम्ही महाराज. हा या ठिकाणी आमच्या धर्म मंडपामध्ये जो येतो महाराज तो समान होतो, समान. हा जो महाराज मी जे कीर्तन करतो मला फार मोठा अधिकारी आहे समजू नका. हा या महाराज धर्म मंडपामध्ये जेवढे आला ते सर्व समभाव महाराज, सर्वच अधिकारी महाराज. हा कीर्तनकार तेवढा मोठा अधिकारी असतो असं कधीच डोक्यात धरू नका महाराज. हा हो सर्वच अधिकारी महाराज, सर्वच अधिकारी असतात. म्हणून माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी या ठिकाणी सांगतात महाराज, सकळाची येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे महाराज. या कलियुगामधलं मुख्य साधन साधन माझे जगद्गुरु तुकोबाराय आहे. या कलियुगामध्ये भगवान परमात्म्याचं महाराज नामचिंतन करा आणि उद्धार होऊन जावा. हो महाराज, माझ्या भगवान परमात्म्याने माझ्या जगद्गुरु तुकोबारायाने महाराज एवढं एवढं साधं सरळ सोपं उपाय सांगितले महाराज. हा, असं भगवान परमात्म्याचं महाराज नाम घेऊन जर उद्धार जर होऊन जायचं असलं तर माझ्यासारखा महाराज काय करत होता? हो, रात्रीच्या जाऊन दुसऱ्याचे धुरे कापत होता महाराज. दुसऱ्याचे घरचं नाही, दुसऱ्याचं धुरं कापत होता आणि सकाळी पांडुरंग हरी वासुदेव हरी वासुदेव हरी हरी, हा देवाचं नाम चिंतन करत होता, मग त्याचा उद्धार करत होता देव. हा, असं करत होता का? असं नाही माय बापू हो, साठ साठ हजार वर्ष तपश्चर्या केलं तर भगवान परमात्म्याची प्राप्ती हो होत नव्हती महाराज. माझे जगद्गुरु तुकोबाराय तेवढे येडे होते. हा, या ठिकाणी महाराज हे वर्णन करायला कलियुगी उद्धार हरीच्या नामे, भगवंताचं नाम घ्या, उद्धार होऊन जावा. त्या नामाला मी महाराज काही दंडक आहे, त्याचे काही नियम सांगितले. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना एका साधकानं विचारलं, का हो जगद्गुरु तुकोबाराय, तुमची कीर्ती आम्ही फार दुरून दुरून ऐकत आहे. हा, काय ऐकत आहे? हा, तुम्ही रात्रंदिवस नामचिंतन करता म्हणे? हो बाबा करतो मी. अनेक अनेक साधकांसाठी मी गाथा निर्माण केली. गाथा गाथा कशामुळं? हे माथा ठिकाणावर राहते म्हणून गाथा निर्माण केली मी महाराज. हो, गाथा निर्माण केलं. पण त्या गाथेमध्ये महाराज मी प्रमाण ठेवले. खरी गोष्ट आहे. कोणतं? कलियुगी उद्धार हरीच्या नामे, भगवान परमात्म्याचं नाम घ्या, उद्धार होऊन जावा, हे सांगितलंय बाबा. पण कसं नाम घ्या, कसं नाम घ्या, हा ते तर विचारायला आलो तुकोबाराय तुमच्याकडे म्हणले.
संसाराच्या नावे घालून.
एक मिनिट, थोडं विषय विसर महाराज. हो, तेव्हा माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना विचारतात महाराज, हो हा, मग तुकोबाराय तुम्ही कसं नाम घेतलात, मग असं प्रमाण तुम्ही कसं लिहिला? तेव्हा माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा मी नामचिंतन करतो महाराज, नामचिंतन करतो. तेव्हा त्या साधकांना म्हणतात, बाबा नामचिंतन करतात पण तुमच्या नामापासून कधीतरी खंडना पडते का? तेव्हा तुकोबाराय म्हणतात, बाबा हा पडते, कारण मी नाशिवंत देहामध्ये या अवतारामध्ये आलो महाराज, या नाशिवंत देहामध्ये आलो. हा देह जे अवयव आहेत महाराज हे माझ्या स्वाधीन नाहीत महाराज. हा, कारण या देहाच्या मुळे महाराज चुकामुळं माझ्या नामचिंतनामधून खंडना होते. केव्हा होते महाराज? सिंग जांभळी खोगला इतुका वेळ वाया गेला महाराज. हा महाराज एवढं नामचिंतन या कलियुगात करायला होते तेव्हा भगवान परमात्म्याची महाराज प्राप्ती होते महाराज. विचार करा, आपला आहे का नामचिंतन तेवढं महाराज? हा, साधा आपण महाराज गाथा ज्ञानेश्वरी जर वाचा बसलो, हो त्या वंटाला माणूस की बघ, हो ते म्हशीला लई दूध पिलं, संध्याकाळी दूध कमी देते आहे. आमची असली नामचिंतन. हा महाराज कसे आम्हाला ईश्वर प्रसन्न होतील सांगा तुम्ही. हा, म्हणून माझ्या जगद्गुरु तुकोबारायाने सांगतात, बाबा या कलियुगामध्ये नामचिंतन कसं करा, दिनरजनी हाची धंदा.
होय.
दिनरजनी हाची धंदा.